सर्वपक्षीय व परळी शहरातील, परळी पंचक्रोशीतील आज आपल्या ताईला न्याय भेटावा यासाठी स्वर्गीय संपदा मुंडे, डॉक्टर संपदा मुंडे यांची ज्या प्रकारे आत्महत्या दाखवली, पण ती आत्महत्या नसून ती केलेली सरळ सरळ राजकीय पांघरून घालून केलेली ही हत्याच आहे. आणि त्या हत्येचा निषेध म्हणून आज आपण सर्वजण इथे एकवटलो. मी यावेळी फक्त एवढीच मागणी करेल की ती एक उच्च शिक्षित होती आणि भविष्यात तिची जे उत्पन्न करण्याची क्षमता होती, जे काही खर्च झालाय ते पाहता ते अत्यंत गरीब कुटुंब होतं की त्यांना अल्पभूधारक जमीनधारक होते, त्यांचे उपजीविकेचे साधन आणि त्यांचा एक कमवता हातच जवळपास निखळला. म्हणून मी कुठेतरी या बीड जिल्ह्याची जी बीड जिल्ह्याची लेक म्हणून संबंधित या बीड जिल्ह्यातील आजी माजी जे आमदार आहेत त्या आमदार निधीतून किमान त्यांना त्यांचं एक महिन्याचं वेतन जरी या लेकीला, आपल्या बीड जिल्ह्याच्या लेकीला दिलं तरी खूप होऊ शकतं. पण तेवढं दानत्व बघू, तेवढं दानत्व या बीड जिल्ह्यातील आजी माजी आमदारांकडे आहे का, हेही माझा या उपस्थित परळीकरासमोर एक प्रश्न समजा की त्यांना, आणि त्याचबरोबर आपण सुद्धा सर्वजण मिळून जे काही आपल्या हाताला घडेल ते आपण एक मदत म्हणून आपण एकत्रित गोळा करू व संबंधित मुंडे कुटुंबियांना आपण मदत करू. एवढं बोलून मी या संपदाताईंना माझ्या कळसकर परिवाराच्या वतीनं व महाराष्ट्र निर्माण सेना परळी शहर व तालुक्याच्या वतीनं तिला भावपूर्ण श्रद्धांजली देतो व थांबतो.
पत्रकारांच्या वतीने.